नागदेवतेची एक गोष्ट. नागदेवतेची एक गोष्ट अशी आहे, एका जंगलात एक साधू राहत होते. ते रोज ध्यान करत, परंतु त्यांचे ध्यान दररोज एक साप भंग करत असे. साधूला सापाचा खूप त्रास होत असे, परंतु त्यांनी त्याला मारले नाही. त्याऐवजी त्यांनी सापाशी म प्रेमाने वागण्याचे ठरवले. एके दिवशी साधूने सापाला विचारले, तू असा का वागतोस? सापाने उत्तर दिले, मी असा आहे कारण लोक मला त्रास देतात, त्यामुळे मला त्रास होईल अशी मला भीती वाटते. साधूने सापा सापाला सांगितले, तू शांत राहा, कोणालाही काहीही करू नकोस. पण जर कोणी तुला त्रास दिला तर फक्त फुत्कार कर, परंतु कोणालाही चावू नकोस. सापाने साधूचे ऐकले आणि शांत राहू लागला. काही दिवसांनी गावातील लोकांनी पाहिले की साप आता कोणालाही चावत नाही, त्यामुळे लोक त्याला त्रास देऊ लागले. सापाने साधूला भेट दिली आणि त्याची तक्रार केली. साधूने त्याला सांगितले, मी तुला चावायला नाही सांगितले, पण फुत्कारायला सांगितले होते, जेणेकरून लोकांना कळेल की तू कमजोर नाहीस. या गोष्टीचा धडा असा आहे की प्रेम आणि शांती महत्त्वाचे आहेत, परंतु स्वतःचे रक्षण कसे करावे हे देखील समजून घेणे आवश्यक आहे.